लग्न कार्यात जसा सनईचा सूर महत्वाचा, तसा पाहुण्यांच्या स्वागतासाठी दारी रांगोळी महत्वाची. मग ती सप्तपदी असो वा स्वागत उत्सव किंवा भिंतीवरील वधूवरांची नावे असो किंवा असो वधूवरांचे छायाचित्र, सर्व प्रकारच्या रांगोळी कामासाठी एक वेळ अवश्य संपर्क साधा. विश्वविक्रमी रांगोळीकार, चित्रकार व आदर्श कला शिक्षक श्री अशोक बाबर सर, इस्लामपूर. Mobile number 83295 61698. आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास. पलूस येथे पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन. बापूवाडीतील झोपडपट्टी हटवल्याने आंदोलक आक्रमक. रामानंदनगर बापूवाडी येथील रेल्वे हद्दीमध्ये असलेले अतिक्रमण काढल्याने बेघर झालेल्या आंदोलकांनी पलूस येथील पाण्याचे टाकीवरती चढून शोले स्टाईल आंदोलन केले. आम्हाला घर द्या अन्यथा पाण्याच्या टाकीवरून उड्या मारतो असा पवित्रा आंदोलकांनी घेतल्याने पलूस येथील वातावरण तणावग्रस्त बनले होते. 5 दिवसांपूर्वी पलूस तालुक्यातील रामानंदनगर येथील रेल्वे हद्दीतील अतिक्रमण केलेल्या कुटुंबांच्या झोपड्या रेल्वे प्रशासनाने जेसीबीच्या साहाय्याने जमीनदोस्त केल्या होत्या. त्यामुळे सध्या ही कुटुंबे उघड्यावरती आली आहेत. या कुटुंबांचे जगणेही मुश्किल झाले आहे. अन्न, वस्त्र, निवारा सर्वच प्रकारे उपेक्षा झाल्याने आंदोलकांनी टोकाचे पाऊल उचलल्याचे पाहायला मिळाले. बराच वेळ सुरू असलेल्या आंदोलनाकडे पोलीस प्रशासनाशिवाय इतर प्रशासकीय अधिकारी लवकर न फिरकल्याने आंदोलकांनी एकच आक्रोश सुरू केला. त्याचबरोबर घोषणाबाजीही केल्या. तसेच पाण्याच्या टाकीवरती चढलेल्या आंदोलकांनी बोंबमार करून प्रशासकीय अधिकाऱ्यांचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे पलूस तालुक्यातील विविध पक्षाच्या नेते मंडळींनी घटनास्थळी धाव घेतली व या आंदोलनास पाठिंबा देत संबंधित निराधार आंदोलकांना स्वतःची हक्काची घरे मिळावीत अशी मते व्यक्त केली. यावेळी दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर उत्तम मोहिते यांनी आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु आंदोलक समजून घ्यायच्या मनस्थितीत नसल्याने व त्यांनी आक्रमक भूमिका घेतल्याने मोहिते यांनी पोलीस प्रशासनास प्रांताधिकारी यांना बोलावून घेऊन संबंधित विषय मार्गी लावण्याचे आवाहन केले. सुमारे 5 वाजता पाण्याच्या टाकीवरती चढलेले आंदोलक सायंकाळी अंधार पडला तरी पाण्याच्या टाकीवरतीच बसून होते. यामध्ये लहान मुले, महिला, वृद्ध महिला व तरुणाईचा मोठ्या संख्येने समावेश होता. आंदोलकांनी दिलेल्या विविध घोषणांमुळे पाणी टाकी परिसरातील वातावरण तणावग्रस्त बनले होते. या पार्श्वभूमीवर पलूस पोलीस ठाण्याच्या वतीने सदर ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी भाजपचे अमीर पठाण, काँग्रेसचे ॲडव्होकेट KD Shinde, Rashtrawadi Congress party Ajit Pawar गटाचे प्रदीप कदम, सागर सुतार यांच्यासह सर्वपक्षीय नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.